तर चला मंडळी, आम्ही आलो आहोत आता इकडे बगाडसाठी आणि बगाड अजून खूप लांब आहे. आपला लाईव्ह चालू झालेला आहे, तर सगळ्यांनी लवकरात लवकर सामील व्हा आणि बगाड पाहण्याचा आनंद घ्या. चला शिवांश कुठे गेला बघू? हा शिवांश बघा कसा हनुमान झालाय. तर चला आपण पाहत पाहत पुढे चालत राहूयात. अजून बगाड खूप लांब आहे. तर इथे मुलांना थोडंसं गोळा वगैरे घ्यायचं होतं आणि सरबत घेतला आम्ही आणि आता पुढे निघतो. तर चला बघूयात आपण पुढे बगाड. तुम्हाला दाखवते मी गर्दी. हे बघ, खूप लांबून लांबून लोक येतात पाहण्यासाठी. पकडा त्याला बघ, ती पण त्या साईडला गेली. ये चला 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 चला. अशी ही सगळीकडे बघा शेतात जिथे पिकं काढलेली आहेत तिथे अशी दुकानं लावलेली आहेत. दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता. नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम होतो कारण खूप मोठा मॉब असल्यामुळे नेटवर्क कनेक्शन कट होतं, मध्ये मध्ये नेटवर्क जाईलही. जेवढं पॉसिबल आहे तेवढंच घेतात. स्वरा अगं इकडून चाल. स्वराने बलिदान मास पाळलाय. ही पुढे जी दिसत आहेत ती बगाड बघण्यासाठी निघालेली आहेत आणि इकडे पाठीमागे आहे ती येतात.
बघायला अजून लांब लांब पर्यंत.
ते बघ
चल तू पुढे चल.
इथे बैल, वेगवेगळी बैल. जुनी टोपडी घ्यायचं का पिल्लूला?
काय भारी आहे.
टोपड टकूच टकूच. पुढे बघ गाडी बघ, एक साईडने चाल.
अं, नको, मी पकडते तुझा हात. अ.
चला चला चालायचंय.
हात नको पकडू बाळा, तू असं चाल, मी तुला पकडते.
इथलं चांगलं नसतं अरे शिवांश, आपण दुकानात घेऊया दुकानात.
घड्याळ घेईल.
अजून तर बगाड दिसतच नाहीये.
बघायला लांब लांब पर्यंत.
ओझरड्यावरून यायचं मधून सोनेश्वर वरून, पण गर्दी असल्यामुळे मोबाईल गरम व्हायला लागला.
बघायला खूप मागे आहे.
हो ना
आगे त्याचं तोंड
शिवांश,
मला लागलं. हा काय
<laughs>
लय भारी.
म्हणून तसला शर्ट घातलायस का? अरे
पण नाही वाढत.
<laughs>
डाग पाडून खराब करणार.
आईस्क्रीम खाणार आहे.
अजून खाणार आहे.
हे फक्त गोळा खाऊन झाला. अजून कॉर्नेटो, चोकोबार सगळ्या प्रकारचे खायचं. तुझी कोण पॅन्ट धरशील माझी, त्याचा कलर सगळा जातो
हम्म.
दे इकडे चल, धरू का त्याला मी?
पॅन्ट. नको असं. म्हणूनच म्हटलं.
बघा कशी बसले सावलीला. जस जसं बगाड पुढे येईल तस तसं मग बैल उधळायला लागले की सगळे उठून बाजूला होतात.
बापरे, अजून दोन लांब आहे.
हो ना, अजून दिसतच नाहीये.
इकडं लांब खाली याच्यापेक्षा पण समोर आहे तिकडे. तिकडनं लेफ्ट साईड दिसलं का?
आणि माझ्या बरोबरच चाला, नाही तर पुढे मागे होशील.
बदामाचं नारळाचं झाड आहे.
अगं दिसतंय ते बघ तिकडे. वरती केशरी.
कुठे आहे स्वरा? या साईडला असेल ते ना, इकडे या साईडला बघ, ह्या साईडला असतं, इकडून येतं ते बघ, इकडे लोक दिसत आहेत, तिकडून येतं. मोबाईलला पण टोपी पाहिजे होती. ते गरम झालं ना की असं स्क्रीन स्लो हे होतं. आहे आहे, तिला सांगितलं माझ्या बरोबरच चाल म्हणून. काय म्हणतोय?
आता पाणी पाहिजे.
द्यायचा पुढे गेल्यावर.
समोर आहे, हो की बरोबर समोर आहे.
दिसतंय का? हा ते बघ तिकडे.
हो.
तुम्हाला नाही दिसणार, तुम्हाला पुढे गेल्यावर दिसणार.
तरी हात देत त्याचा.
झाला दोन, झाला दोन गजरे.
बघू शकता ही गर्दी.
नाही
हो काय रे? नाही आहे आपल्याकडे. बरे बाप, फुल गर्दी.
लगेच लगेच
अजून थोडासा पुढे गेला घ्यायचा शिवांश. लोक बघा कसे शेतातून वगैरे चालले आहेत.
ते लगेच लगेच गार खाल्लं ना की मग पोटात आहे ना असं गरमी तयार होते, मग ताप येतो माहिती का?
हे बघा,
अर्ध्या तासानं खायचं परत दुसरा.
चालू आहे आणि याच रस्त्यावरून पुन्हा, कारण खूप गर्दी असते आणि बैल सगळे उधळतात. प्रत्येकाचे बारी असते, त्याप्रमाणे मग बैल हे करतात.
सोडायचं नाही हाताला, मग चुकून जाशील मग. जाऊ दे, जा कुठे जायचं.
नंबर नंबर असतात, त्या नंबर प्रमाणे आपापल्या जोड्या उभ्या करतात.
चुकला तर जाशील, दुसऱ्या जायचं.
<laughs>
जे घ्यायचं ना जाताना घ्यायचं.
इथे बघू शकता, पा पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केलेली असते.
जाताना जा. चालत नको.
सगळं म्हणजे फर्स्ट एड पासून अगदी खाण्यापिण्याची सगळी सोय केलेली असते. आणि प्रत्येकाच्या अंगावर व्हाईट कलरचा ड्रेस गुलालाने माखलेला आणि खूप लांबून लांबून लोक येतात. हे बघा, हे पाण्यात अँकर आहे. दिसतंय का रे? नाही अजून
आहे तिथं. ते बघ, बघ, आहे तिथं.
दिसलं.
ते बघ, ते बघ. माणसं वरती दिसतात का? त्या बाजूला बघ सगळं.
चला, आम्ही पण चाललो आहोत उन्हात. शिवांश शिवांश पण चाललाय उन्हात.
आता दिसल बघ बरोबर ते.
<laughs>
हे बघ समोर.
हा, ते बघा समोर दिसतंय बघा.
बाळा बघड बघायचं
अजून भरपूर लांब आहे.
बघ वर
एकच मिनिट.
झेंडा दिसतो का?
समोर बघ तिकडे लांब दिसतं का?
झेंडा दाखव.
नाही.
झाडाच्या
हॅलो,
अजून अर्धा तास झाला नाही.
काय म्हणतो
जाताना जाताना जाताना
काय म्हणतो शिवांश?
बापू नाही फोन कर बापूंना पहिला. मी फोन करते आणि सांग.
हॅलो, चला चला चला.
लांब जायचं.
बघा लोक कशी बसलेली आहेत.
तात्याच्या मागे चल.
प्रत्येक झाडाखाली तुम्हाला असा हा घोळका दिसणार आहे.
जा चल पोरं, जा जा.
<laughs> या साईडनं चाल माझ्या, या साईडनं चाल, नाही तर चुकशील बाबा. इकडे माझ्या बरोबर चालायचं.
हे सावली बघून थांबा जरा.
सावली बघून थांबूयात का? बर. असली कुल्फी घ्यायची का बाबांना? इकडे ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला.
जा पलीकडे.
बाबा सहा द्या.
द्या जरा बोलते.
संपलं?
संपलं होय.
आहा.
अरे देवा. <laughs> चला निरगिली जवळ का? इथं इथं इथं. ए शिवांश, शिवांश, कुठे थांब, इथे थांबूयात का? हा गाडी इथं.
हॅलो, पाळण्यात बसाय आला होय तुम्ही? पाळण्यात बसायचं.
इकडे शिवांश,
बबीला घेऊन या की मग. हॅलो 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 हॅलो
पुढे तिथं नेलं जायचं का?
कुठे
हे बघ ही पुढची.
असं टर्न आहे तिथं ना असं.
हा काही इथं आतमध्ये जायचं.
हा, इथे गेलं.
इथे बघू शकता बैल. आता इथे आल्यावर जी पहिली बैल आहेत ती
कुठे गेला? हो, हॅलो
आणि हे बैल इथे जॉईन करणार.
हॅलो, हा
असू दे असू दे, चल
हॅलो, बोला की.
हॅलो, अगं बापू इकडे फोन कर, फोन कर, फोन.
बघ बैल किती
हॅलो,
आता उभं आले.
बापूंना फोन कर.
एक साईडनं चाला. चला तू गवतावरनं चाल की, म्हणजे पाय भाजायचे नाहीत. अगं किती दिवस राहिले तरी? पोलीस बंदोबस्त सुद्धा भरपूर आहे. निरगिली जवळ उभं राहा.
कुठं कुठं झाले?
हे बघ की हे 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 घेऊन येते लगेच.
कुठं कुठं झाले?
हे बघ की हे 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 घेऊन येते लगेच. नाहीतर असं होतं, हे होतं व्हिडिओ. प्रत्येक ह्याच्यावर बैल थांबलेत बघ. आता ती बैल सोडणार आणि मग ही बैल.
चार द्यावं. दीदी पाच घे. अजून दोन द्या.
हनुमान
ते घे घे ते घे. अजून घे.
बस का?
तिकडे येऊन जाऊ नका.
सावली थांब.
हे इकडे शिवांश, इथं उभं राहा.
शिवान
इकडे पप्पा जवळ इकडे.
दोन झाले. अजून झालं काय?
सहा वर्षाचा लहान मुलगा हरवला. त्या ह्याच्या जवळ येऊन खात गेला कुठे?
घे ना एक.
काय थोडं पण
सगळ्यांना.
हम्म.
चढतं का हे?
बस की.
काय माहिती नाही, इकडून जात रे असं ना.
हा, तिथनंच
हम्म. दिसतंय.
इथं उभं राहायचं होतं, जागा आहे पाठवायला.
हे
आणि चालू दाखवा तुम्हाला.
हे बघ.
इथं एक पाय ठेवते असं, असं पाय ठेवतो.
हे बघ.
धरतो का असं?
बरोबर पटकन.
असं धरा. तो बघ, दिसतंय का?
ते ड्रोन बघ किती फिरतंय.
दिसतंय का?
हे काय
रात दाखवा काय काय आणि काय येत
उचलून घेतलायस का त्याला? स्वरा, तुला दिसतंय का ग? ए साईडला, ये साईडला.
आगे हे तर पाय ठेवायला आहे की जागा पावट खाली बघ की, दिसत नाही.
हे तुझं काय ठेव.
पाय ठेवायचं, मी धरलं ना तुला. चल, कुठे आहे तो? कसं दाखवते? कुठे बघ की. कुठे कुठे दाखवू की?
झेंडे दिसले का तुला झेंडे?
हा, अगोदर कुठे दाखवू?
ठीक आहे.
गेलं.
अशोक, काय घेतलास? हो, घेतला. हो हो अजून काय नाही, तसं नाही करायचं, मारतील ते आपल्याला.
चढ पाहिजे असं एक तिथं साथ द्यायचा.
नाही, आता तिकडे. हे बघ, पुढे चाललंय, पुढे चाललंय. आहे आहे माझ्या पुढे.
दिसतंय का?
मी तर असंच बघते.
किंवा गप, तिथं नको, कशाला हात लाव.
शिवांश, आडवा घ्या.
सगळीकडचं काढ असं व्हिडिओ जरा एक मिनिटाचा आहे ना, काढला तरी चालेल.
हा, पूर्ण.
बघ आता आता थांबा जरा, अजून वरती येईल. बघ, थांब, अजून वरती येईल. झूम कशाला करायचं? हाय तसंच काढ ना. जास्त झूम करायचं मग चित्र हे होत. ओरिजिनल काढते, सगळ्यात चांगलं दिसत. इकडे.
काय?
असं ना मग. हा, बस. कसली गर्दी बघ, गर्दी बघितलीस का कशी कशी?
बापरे, हे बघ.
पुढे बघ किती टाइम झालाय. जास्त उशीर तर काढायचा नसतो, बी जास्त जातो त्याला, कळलं का? सेकंद का? तीस तीस सेकंदाचं सरासरी काढायचं, तीस तीस सेकंद. सगळीकडे फिरवून काय सगळं करता आलं पाहिजे.
एक साईडला व्हा, एक साईडला व्हा,
चला चला, आता पुढे येणार आहे.
एक साईड.
ए चला इकडे.
तुला मगाशी काय सांगितलं होतं? तुला सांगून गेलो ना मगाशी तर.